गेल्या 2 महिन्यांपासून सुक्या मासळीवर आणि नद्यांमधील मासळीवर भूक भागवणाऱ्या गोवेकरांच्या ताटात आता 3 ऑगस्टपासून समुद्रातील ताजी फडफडीत मासळी मिळणार आहे. यंदाच्या मासेमारी हंगामासाठी बोटी सज्ज झाल्या असून मच्छीमार जेटींवर कामगारांमध्ये दांडगा उत्साह दिसून येतोय. कायद्यानुसार 1 जून ते 31 जुलै असे 2 महिने देशात समुद्रातील मासेमारीवर बंदी असते. हा काळ माशांच्या प्रजननाचा काळ मानला जातो. शिवाय पावसामुळे समुद्र खवळलेल्या स्थितीत असतो, म्हणूनच ही बंदी घातली जाते. या काळात गोव्यात थोडीफार पारंपरिक पद्धतीनं जाळी लावून मासळी पकडली जाते किंवा सुक्या मासळीवर भूक भागवावी लागते. गावांमध्ये नद्या ओहळ्यांमधल्या माशांवर ताव मारला जातो. पण 1 ऑगस्ट रोजी बोटी खोल समुद्रात जाऊन मासेमारी करायला सुरुवात करतात. म्हणजे दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी ताजी मासळी बाजारात पोहोचत असते. हीच लगबग आता गोव्यात सुरू झाली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.